नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Parmeshwar Thorat. तर या ठिकाणी जे तुम्हाला हे लाल फूल दिसत आहे ते दुर्मिळ एक झाड आहे, त्याचं नाव लाल हादगा आहे. तर मराठवाड्यामध्ये जास्त तो लाल हादग्याची लागवड नाही, परंतु हा लाल हादगा हा एक आपल्या आहारामध्ये भाजी करून जर आपण सेवन केलं तर बऱ्यापैकी आपल्याला बेनिफिट फायदे मिळतात, हे असं मी ऐकलेलं आहे. त्यामुळे मी काही दिवसापूर्वी लाल हादग्याचे रोपांची काही एक झाडांची लागवड केलेली आहे. तर त्याचबरोबर इतर शेतकऱ्यांना गॅरंटेड आणि वॅरंटेड लाल हादग्यांच्या झाडांची जर रोपं पाहिजे असेल तर त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करणं गरजेचं आहे. लागवड केल्यापासून 3 ते 4 महिन्यामध्ये लाल हादग्याला फुलं यायला सुरुवात होते आणि हे लाल हादग्याचे फुलांची भाजी खाल्ल्याच्यानंतर आपल्याला बेनिफिट फायदे मिळू शकतात. तर त्यासाठी माझा मोबाईल क्रमांक आहे 7875185032. धन्यवाद. जय जवान, जय किसान.